मुंबई महानगरपालिकेचा महापौर हे फक्त एक पद नाही, तर मुंबईच्या राजकारणातील सत्तेची चावी आहे आणि ही चावी यंदा भाजपकडे असणार हे निश्चित झालं आहे. कारण शेवटच्या क्षणी का होईना मुंबईच्या महापौरपदी भाजपच्या मराठमोळ्या रितू तावडे आणि उपमहापौरपदी शिंदे गटाचे संजय घाडी यांचं नाव जाहीर झालं आहे. परंतु ही लढाई एकतर्फी नसणार आहे, कारण ठाकरेंनी सुद्धा उमेदवार देणार असल्याचं सांगितलं आहे. पण तुर्तास तरी मुंबईसाठी कुठलं गणित लक्षात घेऊन भाजप शिंदेच्या युतीने ही नावं जाहीर केली आहे? रितू तावडे आणि संजय घाडी यांची लॉटरी कशी लागली, सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबई महापौर पदाची निवडणूक ही दरवेळी फक्त प्रशासनापुरती मर्यादित राहत नाही, तर ती मुंबईच्या राजकारणाचं तापमान मोजणारा थर्मामीटर ठरते. कारण देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका, हजारो कोटींचा अर्थसंकल्प आणि थेट मुंबईकरांच्या रोजच्या आयुष्याशी जोडलेले निर्णय, या सगळ्याचं केंद्र म्हणजे महापौरपद. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून महापौर कोण हा प्रश्न फक्त पालिकेपुरता न राहता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला होता. विशेष म्हणजे यंदा मुंबईचं महापौरपद खुल्या प्रवर्गासाठी सुटलं आणि हे सुद्धा महिलांसाठी आरक्षित झालं. त्यामुळे मुंबईत महिला राज असणार हे आधीच निश्चित होतं. त्यानुसार अनेक नावं चर्चेत होती, वेगवेगळे तर्क लावले जात होते. शेवटच्या क्षणी धक्का बसेल का अशीही चर्चा होती. पण अर्ज दाखल करण्याच्या अंतिम टप्प्यावर भाजपनं रितू तावडे यांच्या नावाची घोषणा केली आणि या निर्णयानं अनेक अंदाजांवर पडदा टाकला. मात्र हा निर्णय जितका सरळ दिसतो तितका तो प्रत्यक्षात नाही, हे राजकीय जाणकार स्पष्टपणे सांगतात. रितू तावडे या घाटकोपरमधील नगरसेविका, महापालिकेच्या कामकाजाचा त्यांचा अनुभव आहे. शिक्षण समितीचं अध्यक्षपद, संघटनात्मक बांधणी हे सगळं त्यांच्या प्रोफाईलमध्ये आहेच. पण भाजपसाठी हा निर्णय फक्त अनुभवाचा नव्हता, तर तो अनेक स्तरांवर विचार करून घेतलेला राजकीय निर्णय आहे. 2012मध्ये त्यांनी घाटकोपर प्रभाग क्रमांक 121 मधून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि त्या निवडून आल्या. त्यानंतर 2017मध्ये प्रभाग क्रमांक 127 मधून विजय मिळवला होता. आता त्यांनी प्रभाग क्रमांक 132 मधून विजय मिळवला आहे. त्यांनी याआधी मुंबई महापालिकेच्या शिक्षण समितीचे अध्यक्षपद देखील भूषवलं आहे. घाटकोपर हा गुजराती बहुल भाग असला तरी रितू तावडे या मराठा समाजातील ठाम मराठी ओळख असलेल्या नेत्या आहेत. मुंबईच्या राजकारणात मराठी विरुद्ध अमराठी हा मुद्दा थेट मांडला जात नसला तरी तो आतून कायम कार्यरत असतो. भाजपने या निवडीद्वारे मराठी मतदारांनाही एक स्पष्ट संदेश दिल्याचं दिसतंय. याशिवाय रितू तावडे या भाजपच्या पहिल्या महिला महापौर ठरणार आहेत. महिला नेतृत्व, महिलांसाठी काम केलेली पार्श्वभूमी आणि सामाजिक कामाचा अनुभव हे सगळं भाजप आपल्या कथानकात पुढे आणू पाहतोय. विशेषतः गव्हर्नन्स आणि परफॉर्मन्स या मुद्द्यांवर भाजप सातत्याने भर देत आला आहे आणि ही निवड त्याचाच एक भाग मानली जात आहे. आता संख्याबळाकडे पाहिलं तर चित्र अधिक स्पष्ट होतं. मुंबई महापालिकेत भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. शिंदेच्या शिवसेनेची साथ, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एकमेव नगरसेवकाचा महायुतीला दिलेला पाठिंबा यामुळं सत्ताधारी आघाडीचं पारडं जड आहे. त्यामुळेच महापौर पदाची निवडणूक बिनविरोध होण्याची चर्चा जोर धरू लागली आहे.
पण राजकारणात बिनविरोध म्हणजे शांतता असं क्वचितच होतं. उपमहापौर पद शिंदेच्या शिवसेनेला देण्यात आलं असून संजय घाडी यांचं नाव जाहीर झालं आहे. मुंबईचे नवीन उपमहापौर संजय घाडी हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे एकेकाळचे जवळचे सहकारी होते. भारतीय विद्यार्थी सेनेपासून ते राज ठाकरे यांच्या सोबत होते. त्यांनी मनसेकडून निवडणूक देखील लढवली होती. मात्र त्यानंतर ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेले. मागच्या महिन्यात संजय घाडी पुन्हा वॉर्ड क्रमांक 5 मधून नगरसेवक म्हणून निवडून आले. आता त्यांच्यावर मुंबईच्या महापौर पदाची जबाबदारी असेल. मात्र इथं एक महत्त्वाचा ट्विस्ट येतो. हे पद केवळ 1.25 वर्षासाठी असणार असल्याचं कळतंय. म्हणजे सत्ता वाटप करताना एकाच व्यक्तीकडे दीर्घकाळ संधी न देता पक्षांतर्गत संतुलन राखण्याचा हा प्रयत्न त्यातून दिसून येतो. शिंदेच्या शिवसेनेतही अनेक इच्छुक आहेत आणि हा फॉर्म्युला त्या असंतोषावर मलम लावण्याचा मार्ग मानला जातोय. दुसरीकडे ठाकरे गटाची शिवसेना अजूनही निर्णय प्रक्रियेत अडकलेली दिसते. उमेदवार द्यायचा की नाही हा प्रश्न फक्त निवडणुकीपुरता नाही, तर पक्षाच्या राजकीय रणनीतीशी जोडलेला आहे. उमेदवार दिला तर पराभव अटळ असण्याची शक्यता आहे, पण उमेदवार दिला नाही तर लढाई न देता मैदान सोडलं असा आरोप होऊ शकतो. याच द्विधावस्थेत ठाकरे गट सापडलेला दिसतोय. यात किशोरी पेडणेकर यांचं नाव पुढे येत आहे. इथेच या निवडणुकीचा मोठा राजकीय अर्थ समोर येतो. ही लढाई केवळ 1.25 वर्षाच्या महापौर पदाची नाही, तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या मानसिक तयारीची देखील आहे. भाजपसाठी हा विजय म्हणजे मुंबई आपल्या ताब्यात आहे हा दावा अधिक ठामपणे मांडण्याची संधी. ठाकरे गटासाठी ही निवडणूक म्हणजे आपल्या पारंपरिक बालेकिल्ल्यावरची पकड अजून शाबूत आहे का याची चाचणी. रितू तावडे यांच्या कार्यकाळाकडून आपल्याला काय अपेक्षा असतील हा प्रश्नही महत्त्वाचा आहे. 1.25 वर्षांच्या कालावधीत मोठे धोरणात्मक बदल शक्य नसले तरी प्रशासनाची दिशा, योजनांची अंमलबजावणी आणि राजकीय संदेश हे सगळं या काळात ठरू शकतं. शासन आपल्या दारी, लाडकी बहीण अशा योजनांचा लाभ मुंबईकरांपर्यंत पोहोचवण्यावर भाजप भर देणार आहे, हे स्पष्ट संकेत आता मिळत आहेत. या सगळ्या घडामोडींचे पडसाद फक्त पालिकेतच नाही तर राज्याच्या राजकारणातही उमटू शकतात. मुंबईवर पकड म्हणजे राज्याच्या राजकारणात मोठे वजन. त्यामुळे आजचा महापौर उद्याच्या मोठ्या सत्ता संघर्षाचा केंद्रबिंदू ठरू शकतो. एकंदरीतच आज मुंबई महापौर पदाची निवड जरी औपचारिक वाटत असली तरी तिच्या मागचं राजकारण मात्र खूप खोल आहे. रितू तावडे यांच्या 1.25 वर्षांचा कार्यकाळ हा केवळ अंतरिम टप्पा असणार की भाजपच्या दीर्घकालीन रणनीतीचा मजबूत पाया? सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईच्या सत्तेची पुढची चाल कुणाच्या हातात जाणार हे सगळं येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. तेव्हाच कळेल मुंबईचं महापौर पदाचं हे नाट्य फक्त एक निवडणूक होतं की एका मोठ्या राजकीय वादळाची चाहूल. तुम्हाला भाजपने साधलेला हा समतोल योग्य वाटतोय का, की अजून दुसरी नावं अपेक्षित होती? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.